Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या पावसाचा फटका जसा शेतकऱ्याला बसतोय तसा पावसाचा फटका महामार्गावर वाहतूक करणाऱ्या प्रवाशांना देखील बसत आहे. सोलापूर पुणे महामार्गाला जोडणारा जो प्रमुख दुवा आहे तो म्हणजे सावळेश्वरचा पूल आणि तो पूल काल रात्री 10:30-11 वाजल्यापासून पाण्यामध्ये गेल्या कारणाने या महामार्गावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी वाहतुकीचे जवळपास पाठीमागं 10 ते 15 किलोमीटर पर्यंत या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळं प्रवासी असतील, वाहनधारक असतील, शेतकरी असतील, शेतांचा जाणारा माल असेल तो अडकून पडलेला आहे. वेगवेगळी वाहनं आहेत जे पाठीमाग जवळपास 10 ते 12 किलोमीटर पर्यंत ही वाहनं अशीच थांबून आहेत. रात्री 10 वाजल्यापासून या ठिकाणी एसटीत प्रवास करणारे प्रवासी थांबून आहेत. उमरगा वल्लभनगर पुणे जाणारी ही एसटी आहे आणि या एसटीत प्रवास करणारे सर्व प्रवासी रात्री 10:30 वाजल्यापासून या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. आत्ता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत, जवळपास 13 तास झालेले आहेत. हे प्रवासी या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. लहान लेकरं देखील आहेत आणि यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, खाण्याची असेल किंवा प्राप्त विधी करण्याची व्यवस्था असेल, काही इथं करणं मुश्किल होत आहे. आणि या ठिकाणी आजूबाजूला जे हॉटेल आहेत, हॉटेलधारक देखील त्यांना त्या सुविधा करण्यासाठी परवानगी देत नाहीत असं त्यांच्या सांगण्यातून येतंय. एकंदरीत प्रवासी त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय किती वाजता अडकले तुम्ही इथं कसं?
आम्ही आले 10:30 वाजता रात्रीचे. आज सकाळी 11:30 वाजले तरी आम्हाला काय सुविधा नाही. इथे बसले आहेत आहे आणि पाणीचे आम्हाला पुण्यात जायचे, पुण्यात घरे बारके वाल आहे मला, ते तुळजापूर राहायला आलते आम्ही, तर म्हणून इथे फसले आहे. रोडला जायलाच टाइम भेटेना आम्हाला.
काय काय ST महामंडळाकडून काय व्यवस्था करण्यात आली का?
नाही, काहीच नाही आम्हाला. कुणी आलं काय पाणी नाही, काहीच नाही आम्हाला. आम्ही उपवास आहे, आम्हाला काहीच भेटलं नाही, पाणी नाही. इथे शेजारी ते टॉयलेट आहे, टॉयलेटला पण जाऊ गेलं तर ते शिवाय द्यायला लागले आम्हाला लेच.
रात्र तुम्ही इथं काढली, कशी काढली बाहेर?
रोडला बसले पाठीपासून ते रात्री बसमध्ये जागा नाही, झोपायला नाही, काय नाही. एक तर खूप परेशानी झाली आम्हाला, खूप म्हणजे खूप.
तुम्ही कुठून कुठे चालले दादा?
आता सोलापूरातून पुण्यात जाणार आहे.
पुण्याला जाणार.
हा.
तर हे होते प्रवासी, यांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल मावशी, कुठून कुठे चालले, कसं काय सांगाल?
आम्ही नाही काय. सोलापूरहून पुणे.
पुण्याला केव्हापासून इथं अडकून पडले तुम्ही?
हो. रात्रीपासून.
रात्रीपासून.
हो.
काय उघड्यावर रात्र काढली?
हो, उघड्यावरच, रोडावरच बसून आहे.
कोणी मदतीला कोणी आलं होतं काय स्थानिक वगैरे?
नाही, कोणीच नाही आले, कोणीच नाही. कोणी पाणी सुद्धा विचारत नाहीये.
हा.
सगळे उपासाचे लोक आहेत.
उपवास मरायला आम्ही इथे बसून बसून.
तर हे होते नागरिकांच्या भावना की रात्रीपासून थांबलेले आहेत. या ठिकाणी वाहक आणि चालक देखील आहेत. काय किती वाजता गाडी थांबलेली आहे इथं, काय परिस्थिती आहे?
रात्री 12 वाजता इथे येऊन थांबलेला आहे.
आता पर्यायच नाही, तर काही इलाज बी नाही आम्हाला पण, काही नाही. आता जे आहे ते आहे, जर का चालू होईल त्यावेळेस मी जाऊ शकतो.
काय तुम्ही
आणि यांना पर्यायी मार्ग बी नाही काय करायला. माघारी जायला पण रस्ता नाही, तिकडनं पण रस्ता बंद आहे, इकडनं पण बंद आहे. म्हणून आता जेव्हा बघू, जेव्हा चालू होईल तेव्हा मी त्यांना पोस्ट करतो.
तुम्ही डेपोला कळवलं का असे अडकून पडले?
हो हो, कळालं कळालं. त्यांनी म्हणले पाण्यातून गाडी घालू नका, जेव्हा चालू होईल तेव्हा सुरक्षित जावा.
काही या ठिकाणी प्रवासी देखील आहेत, काय सांगाल, किती वाजल्यापासून थांबलेत, काय अडचणींचा सामना करावा लागतो?
आम्ही रात्री 10:30 वाजल्यापासून इथे थांबलेलो आहोत. आता जवळजवळ 11-12 वाजलेले आहेत आजचे. तर जवळजवळ 10-12 तास आम्ही थांबलेलो आहे. इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, प्रातिविधीची व्यवस्था नाही आहे, जेवणाची व्यवस्था नाही आहे. अर्ध्या रस्त्यामध्ये आम्ही थांबलेलो आहोत आणि वेळेवर आम्हाला जायचं होतं पुण्याला. आम्ही गाडी उमरगा डेपोची आहे. उमरगा डेपोहून आम्हाला पुण्याला जायचं होतं चिंचवडला. तरी आम्ही इथं रात्रीपासून 10-12 तास अर्ध्या रस्त्यामध्ये थांबलेलो आहोत.
या ठिकाणी अन्य देखील प्रवासी आहेत, काय सांगाल, कसं अडकून पडले?
सर, इथं रात्री 10:30 वाजल्यापासून आम्ही थांबून आहे. तर सोलापूरमधून निघालो होतो आम्ही आणि पुढचं काही माहिती नव्हतं, कारण डेपोमध्ये काय तसं सांगितलेलं नव्हतं. इथं आल्यानंतर कळालं की पुढं ट्रॅफिक आहे, फक्त एवढंच माहिती होतं, पण पुढं काय झालं ते माहिती नव्हतं. मग इथं आल्यानंतर समजलं की पुढं पुलावरून पाणी चाललंय, एवढंच माहिती होतं. मग त्याच्यानंतर इथं थांबून थांबलेलं, तर आतापर्यंत आम्ही इथंच आहे. जेवणाचं वगैरे काही इथं पाण्याचं वगैरे काही सोय नाही आणि बाहेर जायला बी काही सोय नाही. गाडीमध्ये लेडीज आहेत, जेंट्स आहेत, काही लहान लेकरं आहेत, त्याचं काहीच हे नाही झालं. सध्या तर इथंच आहे अजून. वापस जाणं बी साधन नाहीये आणि पुढे जायला बी काही चान्स नाहीये. वापस जायचं म्हटलं तर बी नाही होते सर.
तर पूर्ण वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, पाठीमागंही जाऊ शकत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही, त्यामुळे हे जवळपास 12-13 तास या ठिकाणी प्रवासी अडकून पडलेले आहेत. या परिसरात असणारे सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध संस्था संघटनांना आपण आवाहन करूयात की अशा लोकांना या ठिकाणी येऊन सोलापूर या परिसरात जे गाव आहे त्या ठिकाणाहून काही मदतीचा हात त्यांना पोहोच करावा, जेणेकरून आता पुढे लांबोटीचा पूल केव्हा मोकळा होईल आणि वाहतूक केव्हा सुरू होईल हे सांगता येत नाही. त्या अनुषंगाने इथं मदत करण्याचं आवाहन आपण या माध्यमातून करत आहोत. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.